सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भीम. दोन शब्द त्यांच्यासाठी ज्यांच्यामुळे आपण आहोत. प्राण ओतून स्वतःचे दिलस जगण्याचं दान, प्राण ओतून स्वतःचे दिलस जगण्याचं दान, बा भीमा तुला बा म्हणते याचा मला गर्व आहे, मला आहे अभिमान. कवितेला सुरुवात करते. ओळखलत का बाई रणरणत्या उन्हात आली कुणी, ओळखलत का बाई रणरणत्या उन्हात आली कुणी, दिसत होती पार विस्कटलेली, डोळ्यातलं जणू वाटलं होतं पाणी. ओळख पटताच मी हसून हात पसरले, ओळख पटताच मी हसून हात पसरले, तिनं गळ्यात पडून टाहोच फोडला. म्हणाली, एकदा तुम्हाला भेटायचं होतं फक्त म्हणून जीव नाही सोडला. सज्ञान सज्ञान असे आम्ही दोघे दोन दिवसापूर्वीच लग्न केले. जोडीने यायचं होतं आशीर्वाद घ्यायला, पण बघा ना आता एकटीच आले. माझ्याच वर्गातला तो आदर्श विद्यार्थी नाही का, प्रत्येक उपक्रमात पुढे असायचा. सकाळी सकाळी पेपर, दुधाच्या पिशव्या टाकून मग तो शाळेत यायचा. शाळेनंतरही कित्येक वर्ष दुरूनच पण डोळसपणे त्याला पाहू लागले. त्याचा संघर्ष, स्वाभिमान, सचोटी नकळत मन त्याच्याकडे धावू लागले. पुढे नोकरी, समाजकार्यात गुरफटला तो. न राहवून मीच हात पुढे केला. म्हटलं त्याला, तुझ्या कार्यात आणि आयुष्यात सामावून घेणार आहे मला. तर पठ्ठ्या म्हणतो कसा, मी केव्हाच जाणली होती मैत्रिणी तुझ्या मनातील निस्सीम प्रीती, मी केव्हाच जाणली होती मैत्रिणी तुझ्या मनातील निस्सीम प्रीती, पण जितकं सहज, सोप्पं, सुंदर हे प्रेम आहे ना, तितक्याच कठीण, कुरूप, जीव घेण्या समाजातील भिंती. मी हसून म्हटलं, छे रे बघ ना वारे परिवर्तनाचे. मी हसून म्हटलं, छे रे बघ ना वारे परिवर्तनाचे. आणि आहे ना आपल्या पाठीशी बळ भारतीय संविधानाचे. आपली बाजू सत्याची आहे, मग मिळेलच ना न्याय. आणि माणसंच आहोत ना, मग खऱ्या प्रेमाला आहे का दुसरा काही पर्याय? पण आम्हाला प्रत्यय लागलीच आला, आम्हाला प्रत्यय लागलीच आला. दोन्हीकडून कडाडून विरोध झाला. आम्हीही केला जय जयकार क्रांतीचा आणि न डगमगता आमचा मार्ग निवडला. न पळून जाऊन, न लपून छपून, तर अगदी दिमाखात पोलीस संरक्षणात लग्न लागलं. तेही आले आनंदाचे मुखवटे घालून, म्हणाले जे झालंय तेच म्हणूया चांगलं. तोच एक भावनिक बेसावध क्षण आम्ही ठेवला आंधळा विश्वास. आम्ही दोघेच ते पाच पंचवीस जण, माझ्या डोळ्यासमोर लावला त्याला गळफास. मी चित्कारले, त्याच्याशिवाय नाही जगणार, मला सुद्धा मरायचे. मी चित्कारले, त्याच्याशिवाय नाही जगणार, मला सुद्धा मरायचंय. तर म्हणतात कसे, गरीब कष्टकरी करतात आत्महत्या, तुझं उद्या खरं लग्न करायचं. मरून जातात साऱ्या संवेदना जेव्हा जीव घेतात स्वतः जन्मदाते. मरून जातात साऱ्या संवेदना जेव्हा जीव घेतात स्वतः जन्मदाते. त्यांच्या नजरेतील त्या दाहक विषापेक्षा मी जे आत्ता प्यायले ना ते विष खूप सौम्य होते. काय विष? माझ्या पायाखालची जमीन सरकली. मदतीसाठी मी काही करणार तोच ती कोसळली. घट्ट धरून ठेवला माझा हात. म्हणाली, बाई, ज्यांनी आमचा बळी घेतलाय ना ती माणसं नव्हती, ती होती माणसांची फक्त जात. निष्प्राण निश्चित ती, निष्प्राण निश्चित ती, लाचार हतबल मी. वाचवली जरी असती तिला तरी मी काय करणार होते? समाजातील असंख्य ठेकेदारांशी कशी आणि किती लढणार होते? एकतर बंद करूया धडे देणं, गोडवे गाणं, समता, स्वातंत्र्य, न्यायाचे, किंवा मग घेऊन येऊ समान पातळीवर साऱ्यांना. एकतर बंद करूया धडे देणं, गोडवे गाणं, समता, स्वातंत्र्य, न्यायाचे, किंवा मग घेऊन येऊ समान पातळीवर साऱ्यांना. किती काळ हे असे बळी जाणार? ही वरची ती खालची. अरे सुरुंग लावा या पायऱ्यांना, सुरुंग लावा या पायऱ्यांना. धन्यवाद.